ShivanyasFashion world या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तरी आज आपण बघणार आहोत अफगाणी सलवार कशा पद्धतीने तयार करायचे, म्हणजे अफगाणी सलवारची आपण कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही गोष्टी या, ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन तयार हो, होऊन होईल अशा पद्धतीने आपण कटिंग आणि स्टिचिंग सांगितलेले आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला अगदी व्यवस्थित आणि सहजपणे समजून जाईल. तर अफगाणी सलवार तयार करण्यासाठी आपण एक कापड घेतलं आहे. बघा, हे सलवारचं कापड आहे, तर कॉटनचं हे कापड आहे. तर ह्या कापडाची घडी आपण कशा पद्धतीने करतोय अशी व्यवस्थित बघून घ्या. तर घडी टाकली आहे, डबल लेअर आहे, दोन लेअर आहेत, त्याची एक आपण अशा पद्धतीने आपल्या साईडला घडी पडेल ह्या पद्धतीने घडी केली आहे. आणि सोळा इंचावरती मी हे एक खून करून घेते. पहिली तर सोळा इंचाचं एक काप सोळा इंचापर्यंत खून करून घेऊन अशी एक व्यवस्थित अशी घडी तयार करून घेतली. आता ह्याचे जे काही मेजरमेंट आहे ते मेजरमेंट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील, ते तिकडे जाऊन डिस्क्रिप्शनमध्ये मेजरमेंट बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की ह्याची मापे नक्की काय आहेत. ठीक आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण सोळा इंचाची एक घडी करून घेतली. त्याच्यानंतर आपण वरचा बेल्ट बघूया. तर बेल्टसाठी आपण चार इंचावरती खून करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपण एक सरळ अशी लाईन करून घेणार. तीन ते चार इंचापर्यंत आपण बेल्ट तयार करून घेऊ शकतो, काही अडचण येत नाही. तर तीन ते चार इंचापर्यंत खून करून घ्या आणि एक बेल्टसाठी एक लाईन करून घ्या. तर त्याच्यानंतर उंची उंची आपल्याला टाकायची, तर पूर्ण उंची आपण घ्यायची, बेल्ट सोडून आपण उंची घेणार आहे, कारण बेल्ट हा दुमडला जाईल त्याच्यामुळे ती घेते. तिकडं स छत्तीस पॉईंट पाच इंचावरती मी खून करून घेतली आहे, कारण खाली आपला गो जो लेअर गो स सर्कल आहे तो पण येणार आहे, त्याच्यामुळे त्यासाठी आता छत्तीस पॉईंट पाच एवढीच उंची घेतली आहे. तर इकडे बघा, इकडे आपण एक खून करून घेतली, एक बारा इंचावरती इकडे आपण खून करून घेतोय. तर अशी बारा इंचावरती एक खून करून घ्या. त्याच्यानंतर पूर्ण बारा इंच इकडे पण घेतलं आहे, इकडेही बारा इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सरळ लाईन करून घ्यायची. बघा, दोन्हीकडे आपण बारा बारा इंचावरती खून करून घेऊन एक लाईन तयार केली. त्याच्यानंतर त्याच्यानंतर इकडे हे बारा इंचावरती आपण खून करून घेतली आणि सरळ ते लाईन जॉईन करून घेतलेली आहे. बघा, इकडे दोन इंच दोन इंच आपण शिलाई मार्जिनसाठी घेतोय, दीड ते दोन दोन इंचापर्यंत घ्या. त्याच्यानंतर अशी एक सरळ लाईन करून घ्यायची. बघा, दोन इंच वाढवून अगेन आपण दोन इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवली. मग तशी एक लाईन करून आपण एक कर्व आकार द्यायचा वरती साईडला. त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, जे राहिले बॉटम आहे तो बॉटमचे आपण माप टाकून देणार आहे. आता आपल्याला अफगाणी सलवार तयार करायची, मग त्याच्यासाठी आपल्याला चुन्या करायची गरज पडेल, म्हणजे आपण प्लेट्स बनवणार आहे. तर प्लेट्ससाठी आपल्याला खूप जास्त कापड लागणार आहे, त्याच्यामुळे जे आपण वरती घेतलं आहे तेच ॲज it is मी खाली कापड ठेवणार आहे. म्हणजे जेवढ्या जेवढ्या प्लेट्स होतील तेवढ्या आपण ते त्याच्यामध्ये प्लेट्स बनवणार आहे, म्हणून मी ॲज it is ते कापड जेवढं आहे तेवढं कापड ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण हे कट करून घेऊया. बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जेवढे आपण जशी मापं टाकलेली आहेत तशी अगदी व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहेत. ठीक आहे, व्यवस्थित असं कट करून घ्या. ते पूर्ण कट झाल्यानंतर आपण बॉटम जो आहे, बॉटम घेर तो कसा पद्धतीने कट करायचा ते बघणार आहे. तर आपण खालचा जो त्याचा ह्या आता जे कट करतोय त्या कापडाचा जो खालचा पार्ट आहे, बॉटम आहे, तो बॉटमला आपण जास्त कापड ठेवलेलं आहे. त्याचं कारण असं की आपण काय करणार आहे तर प्लेट्स बनवणार आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं जास्त म्हणजे जसं वरती ठेवलं आहे तेवढंच कापड आपण खाली ठेवलं आहे. मग आता आपण जो बॉटमचा घेर आहे तो बॉटमचा घेर कशा पद्धतीने कट करायचा तो बघूया. बघा बॉटमचा घेर कट करायचा असेल तर आता मला बॉटमसाठी मी आधी वरचा पार्ट हे छत्तीस पॉईंट पाच इंचाचा घेतला आहे, म्हणजे मला आता तीन ते चार इंचापर्यंतचा पार्ट लागेल, म्हणजे मला पूर्ण उंची मिळेल. ठीक आहे, तर मी चार इंचापर्यंत आता खून करून घेतले. बघा हे माझ्या साईडला घडी आहे, ठीक आहे, हे लक्षात ठेवा, माझ्या साईडला घडी आहे, तर मी त्या घडीलाच अगेन एक चार इंचावरती माप घेतले, म्हणजे दोन्ही साईड दोन्ही पॅन्टचे दोन्ही सा साईड आपण बरोबर कट करतोय. ठीक आहे, म्हणजे बघा आता इकडे जर आपण परत बघ बघितलं तर पूर्ण ते बघितलं तर सात इंचावरती आपण खून केले, त्याच्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने आपण खून करून घेतली. हे बघा ह्याच्यानंतर आपण इकडे वरतीच्या साईडला पण जॉईन होता तो जॉईन कट करतोय. ठीक आहे, वरतीच्या साईडला जॉईन आहे तो कट केला. त्याच्यानंतर ह्या दोन सेपरेट प्लेट दोन सेपरे सेपरेट पार्ट झाले. अगदी पार्ट बघा व्यवस्थित कशा पद्धतीने कर कट करायचे आहेत, कारण ह्या कटमध्ये जो बॉटम आपण कट केला त्याच्यामध्ये खालच्या साईडचा पार्ट जो आहे ते आपल्या साईडला घडी आहे. ठीक आहे, ह्या पद्धतीने अफगाणी सलवार तयार होते बघा. तर आपण जो पा वरतीचा पार्ट घेतला होता त्याच्यामध्ये प्लेट्स बनवणार, प्लेट्स बनवून ते आपण जो बॉटम पार्ट घेतला आहे त्याला अटॅच करणार. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपला कापड होतं. तर आता वरतीच्या साईडचा जो फोल्ड आहे तो फोल्ड आपल्याला कट करावा लागेल, तर तो फोल्ड आपण इकडे कट करून घेऊया. अगदी सोपी आणि छान पद्धतीने आणि पटकन तयार होणारी पॅन्ट आहे, अगदी इझिली तयार होते. अगदी जो आपण कुर्ती एक वेळ थोडी डिफिकल्ट जाईल पण सलवार जास्त डिफिकल्ट जात नाही, म्हणजे बनवायला अगदी सोपी आहे. त्याच्यामुळे पटकन घर घरीही म्हणजे नवीन शिकणाऱ्यांसाठीही अगदी इझिली पटकन होईल अशी ही पॅन्ट आहेत. म्हणजे कोणतीही पॅन्ट असेल ती पॅन्ट ना अगदी इझिली आणि पटकन तयार होते. त्याच्यामुळे पॅन्टसाठी जास्त काही आपल्याला मापांची मापे शिकण्याची वगैरे गरज पडत नाही. ठीक आहे, बघा आता आपण दोन्ही पार्ट जे आहे ते सेपरेट करून घेतले, एक सा एक साईड आणि एक साईड, म्हणजे दोन्ही पायाचे साईड जे आहेत ते सेपरेट करून घेतलेत. आता एक एक पार्ट साईड आपण तयार करू घ्या. बघा ह्या पद्धतीने मी प्लेट करून घेतल्या, जे बॉटम साईड होता त्या बॉटम साईडला अशा पद्धतीने प्लेट तयार करून घेतले.
पद्धतीने प्लेट तयार करून घेतले.
ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्या प्लेट्स तयार झालेल्या आहेत. अगदी छान पद्धतीने व्यवस्थित अशा प्लेट बनवायच्या, एका मापाच्या प्लेट्स तयार झाल्या पाहिजेत, अगदी छान अशा तयार करायच्या. सेम दुसऱ्या साईडलाही आपण त्याच पद्धतीने अशा प्लेट तयार करून घ्यायच्या. त्याच्यानंतर आता मेजरमेंट घेऊया आणि मेजरमेंट घेऊन ते अगदी व्यवस्थित बसेल अशा पद्धतीने आपण पार्ट डिझाईन करूया. आता बघा, हा आपला बॉटमचा पार्ट होता, त्याच्यासाठी मी कॅनव्हास पेपर यूज करते. ठीक आहे, त्याच्यामध्ये कॅनव्हास पेपर अटॅच केल्यानंतर एक बॉटम जो आहे तो अगदी व्यवस्थित बसेल. ठीक आहे, मग त्यासाठी तू हे एक ऑप्शनल आहे, जर तुम्हाला यूज करायचा असेल तरी करा, नसेल करायचा तरी काहीच प्रॉब्लेम नाही. अगदी तरीही आपण छान पद्धतीने आपली अफगाणी सलवार तयार करून घेऊ शकतो. बघा, ह्या पद्धतीने आपण अटॅच करून घेतलेला आहे. आता हा जो पार्ट आहे तो आपण एकतर तुम्ही टू फोल्डेड म्हणजे दोन्ही साईडनं कापड येईल अशा पद्धतीनेही तयार करू शकता. आता बघा, हे तयार झाले, त्याला मी आपला जो फ्रंट वर अप्पर पार्ट होता तो पा पार्ट जॉईन करून घेतला. म्हणजे बघा, अफगाणी सलवारचा आपण एक साईड आता तयार केली आहे, पूर्ण व्यवस्थित आपली एक साईड तयार करून झाली आहे. तर अशा पद्धतीने ही तयार झालेली आहे. बॉटम पार्ट आणि आपल्या प्लेट्स अगदी व्यवस्थित आणि छान पद्धतीने आलेल्या आहेत. बघा, खूप छान अशी पॅन्ट तयार होते. ही पॅन्ट दिसतानाही अगदी व्यवस्थित होते, म्हणजे एक सोळा सतरा अठरा वर्षाच्या मुलींसाठी अगदी व्यवस्थित आणि छान दिसणारी ही पॅन्ट आहे. बघा, ही अगदी आणि सोपी आहे बनवायलाही, अगदी सोपी आहे, अशी काही जास्त डिफिकल्ट नाही आहे. तर हे व्यवस्थित बघा आणि व्यवस्थित तयार करण्याचा प्रयत्न करा, छान आहे. अगदी आपण साडीच्या कापडानेही तयार करू शकतो, पण कॉटनचं कापड असेल तर त्या कापडावरती हे अगदी छान दिसतं. आता बघा, दोन्ही पार्ट आपण तयार करून झालेत. तर आता आपण दोन्ही पार्ट असे ओपन केले. ओपन केल्यानंतर एक साईड आपण स्टिच करून घेऊया. बघा, ही एक साईड आपण स्टिच करून घेतली. ठीक आहे, एक साईड तयार केल्यानंतर आपण जो म्हणजे आपण एकतर तो आपण लुजर पण यूज करू शकतो किंवा आपण नाडी तयार करू शकतो, नाडीसाठी स्पेस तयार करू शकतो. तर मी नाडी साठी तयार करते, तर त्याच्यासाठी मी अप्पर पार्ट अगदी व्यवस्थित तयार करून घेतला. ठीक आहे, अगदी ते तयार करण्याच्या आधी आपण जो घडी घेणार आहे त्या घडीसाठी आपल्याला एक्झॅक्ट माप आपण उंची मोजून घ्यायची. म्हणजे उंची मोजून घेतल्यानंतर आपल्याला वरती किती फोल्ड करायचे कापड ते लक्षात येईल. ठीक आहे, मग अशा पद्धतीने मी हे फोल्ड करून इकडे अटॅच करून घेतलं. म्हणजे मधला जो पोर्शन आहे तो ओपन आहे, ज्याच्यामध्ये आपण नाडी टाकू शकतो. नाडी टाकल्यानंतर अगदी व्यवस्थित छान, म्हणजे ते ते असं होतं की नंतर प्रॉब्लेम येत नाही, म्हणून आपण नाडीसाठीही मी तयार केले. आता दुसरा जो साईड आहे ती दुसरी साईड पण स्टिच करून घेऊया. ठीक आहे, दोन्ही साईड आपण स्टिच करून घेतल्यात. ठीक आहे, बघा, आणि इकडे जो ना नाडी आपण टाकणार आहे ती साईड थोडी ओपन ठेवली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने दोन्ही साईड स्टिच झाल्या. आता आपण मधली मेन जी ला स्टिच आहे ती देणार आहे. मधली एक मेन शिलाई आहे ती शिलाई करून घेऊया. बघा अशा पद्धतीने ही मधली पण आपण शिलाई तयार क शिलाई करून घेतली आहे. बघा अगदी शेवटपर्यंत अगदी व्यवस्थित अशी छान पॅन्ट आपली तयार झाली आहे. ठीक आहे, ही मधली शिलाई पण आपण दिली. आता हे आपली कंप्लीट पॅन्ट तयार झालेली आहे. अगदी अर्धा ते एक तास खूप झाला आपल्याला कटिंगसाठी, थोडंसं अर्धा तास लागेल व्यवस्थित कटिंग करायची ना, अर्धा तास पंधरा वीस मिनिट शिलाईसाठी लागले. अगदी तुम्ही कंटिन्यू बसला तर पंधरा वीस मिनिटातसुद्धा शिलाई आपली कंप्लीट होण्यासारखी आहे. तर आपली ही फायनल पॅन्टचा लुक आहे, अफगाणी सलवार आहे आपली, अगदी छान व्यवस्थित अशी तयार झाली आहे. तर व्हिडिओ समजला नसेल तर परत एकदा बघा, आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्याला गरज आहे अशा लोकांपर्यंत आपला व्हिडिओ नक्की शेअर करा. ठीक आहे, धन्यवाद, thank you.